तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण की आपण निघालेलो आहे म्हसाच्या जत्रेसाठी. तर आपल्यासोबत आपले फॅमिली पूर्ण. बोलू ऐकर.
गणपती बाप्पा
तर फायनली मंडळी, आपण म्हशामध्ये पोचलेलो आहे आणि मी स्वतः गाडी चालवत असताना काही मध्ये जे घडलं ते दाखवायला जमलं नाही.
व्हिडिओ नाही.
आता खरी ब्लॉग चालू होणार आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नाही, आपल्यासोबत आपली ओवी पण आहे. एन्जॉय करशील ना ओवी खूप? हां हां, ठीक आहे. तर मंडळी, आपण आता मंदिरात आलेलो आहे. आपण पहिल्यांदा दर्शन घेऊ, त्यानंतर मग आपण यात्रेमध्ये जाऊ आणि खूप काही खरेदी करू सुद्धा आणि एन्जॉय पण खूप करणार आहे. ओवी, ए ओवी, काय काय घेणार आहे?
चप्पल काढ तुमच्या.
काय रे, काय पाहिजे तुला?
बाहेर काय मान पाहिजे, बाहेर मान काय पाहिजे?
हा.
चप्पल ठेवू बाबा.
तर मंडळी फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे, कारण की रात्रीचे आता वाजलेले आहे 7:15. या दरम्यान गर्दी खूप कमी असते, तर दर्शन आमचं एकदम पटकन झालेलं आहे. तर ओवी आता काय काय वाटतं तुला, काय करायचं आहे आता? तू काय काय करणार आहे? हा बोल पटकन.
आता फिरू.
हा आणि दुसरा
फिरू. बसू पाहिजे.
पालण्यात बसायचं आहे का? ठीक आहे चालेल.
बाबा.
101 आयटम आहे बघ, कसं नाव बिव घ्यायचं आहे होय तुला, जाऊ नाव काढून.
काय? हा.
हा
घरात.
काय घ्यायचं आहे तुला?
हा.
काय घ्यायचं आहे या?
ओवी.
हा
ओवी लावली होता.
काय नाव लिहायचं आहे?
ओवी.
ओबी नाव लिहायचं आहे. यो यो याची याची आदावत बघ, याची आदावत बघ, कसा टाकली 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 चालू आहे.
ढुकला ढुकला ढुकला.
ये बघ, ये बघ, ये बघ, याची याची गंमत बघ आता, बघ हे बघ.
तुझी एक तुला त्या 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 त्याचं नाव पण
तुला काय पाहिजे बोल पटकन. त्या काय त्या काय त्या नाव काय याचा काय?
त्या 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 त्या
चला आता आलेलो आम्ही मस्तपैकी मोठ्या मार्केटमध्ये. काय करायचं होय तुला? टॅटू काढायचा आहे का?
चाळीदार.
मग काय करायचं आहे?
टॅटू करायचं रस्त.
काय
टॅटू करायचं रस्त पण.
मस्त ना, व्हेरी गुड. घर संसार.
मला गाडी मला पण
चल आपण कुठं आले आज? हा कुठं आल्या? कुठं मशाला काय करायला आल्या?
मसाला.
हा काय करायला मशाला?
मसाला. पनवती करायला बोल.
<laughs> कशाला होई? हा त्याला पकड.
पनवती करायला. पहिली पनवती झाली.
मारुडे.
कोपऱ्या नाही, कोपऱ्या. ओवे. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे मोदका कुवा बघायला. तर ओवी, तुला कशी मजा येते का? ए, मजा येते का? हा, हो हो, तुला जाम मजा येते. नाचा नाचा. तर मंडळी, आता आम्ही मोदका कुवामध्ये जाऊन आलेलो आहे. त्यानंतर आमची छोटी छोटी मंडळी त्यांनी जम्पिंगमध्ये पण जाऊन आलेलं आहे, खूप एन्जॉय केलं आहे ना. आमची बाकीची मंडळी आम्हाला सोडून कुठे गेलेले आहे, आता आम्ही त्यांचा शोध घेत आहे. होय, मजा आली का तुला? जाम मजा आली. ए, मजा आली का? मजा आली.
मम्मी.
मम्मीला शोधू चल ना आता. तुला मजा आली ना? हो का नाही? हां हां. तर मंडळी, आमच्या मुलांना थोडीशी भूक लागलेली आहे, तर आम्ही आलो आता इथे चायनीज खायला.
Bye bye. अरे
हे काय पाहिजे तुला?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. अजून ओवी, तुला काय पाहिजे?
लॉलीपॉप राईस.
आणि ओके, तुला पण ना?
राईस.
ठीक आहे, चालेल.
आम्हाला जसं पाहिजे तसं.
हां चल, 1 2 3 बोलून दाखव पटापट, जोरात बोल.
जोरान बोल ना.
बोल बोल.
नाही नाही, याला काय नाही, याला काय नाही द्यायचं आपण. पाहिजे का नको?
ABCD आता जोरात बोल, जोरात.
हा बोल मग. हा अरे बोल ना राजा, नाही तर मसा खपाजा नाही होवी.
I J F O Q R S T U V W X Y Z.
अरे वा, व्हेरी गुड, वा वा.
वा रे वा, लाच अक्षर जोरात बोलला.
हा ना, औराच येतं
अक्का अक्षर बोला कसं लिहायला म्हणा.
काय. हा मोदका घेऊन गेलतो तो कसा बाईकवाला कसा करी दाखव. आणि ती कार, कार कसा होता कार?
कार कार. आता मी करू दाखवतो.
मजा आली ना, मजा आली ना? हा सो फायनली मंडळी लॉलीपॉप आणि राईस आलेला आहे. दोन्ही मंडळी आमची फुल तावून आहे. कसं वाटतं? भारी का? हा भारी आहे का? तुला कसं वाटतं? कशी टेस्ट कशी आहे?
कटन सँडी, कटन सँडी तिकडं
नीट बॉल. कुठं भेटतं? कुठं? जा मग, जा घे जा, तू एकटाच घे जा. मारतील लोक तिकडे, धरून ये इकडे, फिट मारतील. चाललंय तो शानपणा करायला. हा फिट शॉपिंग झालेलं आहे. हा ना, मशाला आला नाही का आई? गमेली, त्याच्यानंतर अजून काय कढया, दोपटना, पंजा, अजून ब्लँकेटा नाही घेतली तर मसा एकदम खाली खाली वाटतं. हा ओवी, काय ओवी?
टॉप किती? शंभर शंभर.
कितीला?
अंदर क्या रहता है इसमें? कापूस क्या?
ए कितीला रे? कितीला? 200 का? नाचा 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 नाचा. ए हीच का कॉटन कॅन्डी? हा
कबड्डी का बाल.
हे काय बघू दे इकडं. खाऊ का मी? हा अर्धा तास झाला रेट चालू आहे. झाला का रेट फायनल?
झालं, घेतलं, घेतलं, फायनल झालं.
हा
हा,
मला ब्लॉग बनवायचंय.
त्याच याने जी.
हाय गाईस, बघा हे बघ गाईचा ताई ताई ताई. टकली नाही मावशी. ई तो कुठे? अयो इकडं बघा, कोणत्या गॅरीचं जग.
आणि आता बाबाला दाखवते.
हॅलो हॅलो हॅलो, काय जाम मजा आली, एक नंबर.
काय करता? मला पण
जाम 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 खाल्ला आम्ही, पक्का काय खाल्ला. आता
वाले
अजून शॉपिंग बाकीच आहे.
जल्दी पहुंचो बड़ी वाले सर्कस का।
तर मंडळी आता आम्ही तिकीट घेतलेलं आहे, आम्ही जात आहे आकाशी पाळण्यामध्ये आणि माझ्या सोबत आहे ओवी. चौकात चौकात काय वाटतं का भरणार ना? नक्की का?
दोन वेळा तर पडलो असतो, पहिला तर पडलेलो.
हा पण आता
यार बाबा खाली गेले असं.
हा इथं बघ.
बाबा बाबा आता गेला. वाट लागली. आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली, माझी सटकली, माझी सटकली.
कसं वाटतं? तर मंडळी आता आम्ही आलेलो आहे होडीमध्ये बसायला आणि होडी खूप मोठी आहे. ओवीची खूप इच्छा होती का मामा मला होडीमध्ये बसायचं आहे.
मला असला मस्त चालू गया.
ओवी कसं वाटतं तुला? हा मजा येते का नाही? हा कसं वाटतं तुला होडीमध्ये बसल्यावर?
हा मस्त.
याने कसं गेले बाई, कसं बसले काला रे मजा येते का? मजा येते?
आता
याला काम बघायला झाले. आता काय झाले? योबा योबा योबा.
आपण जर मधीच बसलो असताना काही नाही.
हा ना, वा वा वा, डायरेक्ट झोपल्या आणि सगळी फिट काम झाले. ए बाबा बाबा, आला आला सुट्टी आला सुट्टी आला. तर मंडळी फायनली आमची पूर्ण शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि मस्त आम्ही मोदका कुवा, त्यानंतर आकाशी पाळणा आणि त्याचनंतर होडीमध्ये सुद्धा बसलेलो आहे.
फक्त मिठाई घ्यायची, थोडी
पण एक वस्तू नाही घेतली, ती म्हणजे ब्लँकेट.
मिठाई जाईल
तर म्हशाला आला आणि ब्लँकेट नाही घेतलं तर तुमची म्हशाची ट्रिप पूर्ण अपूर्ण आहे.
आणि मिठाई
त्या शोधात आता आम्ही इथे आहे, बघूया. तर मंडळी तुम्ही कधी म्हशामध्ये आले तर मंदिराच्या पाठच्या बाजूला या, इथे नक्की तुम्हाला गरमागरम मिठाई भेटेल. हे असं एकमेव ठिकाण आहे की इथे पूर्ण म्हशामध्ये एकदम ताजी ताजी तुम्हाला मिठाई भेटेल.
बाबा कलर एकदम आहे ना रे, कलर एकदमच आहे ना रे. तो मस्त वाटतो
उभी.
येतो येतो ना.
बरा कलर आहे ना तो, मस्त वाटतो ना. बरं आहे ना. फिक्स काय द्यायचं?
डायरी घेतलेली
एक
तर मंडळी कमीत कमी 10 ते 12 ब्लँकेटच्या दुकानं शोधली, पण ब्लँकेट काय त्यांना भेटला नाही. आता परत एक दुसऱ्या मार्केटला गेलेले आहेत, बघूया आता भेटतो का. जर नाही भेटला तर फायनली आम्ही आता घरी निघणार आहेत. खूप उशीर झालेला आहे. नाही आमची मंडळी दमलेली आहे. आई पक्की दमली का? ए मजा आली ना?
ही मला
तुला काय पाहिजे अजून? हा कंच बावला पाहिजे. नाच मग, नाच जरा, नाच, नाचून दाखव.
तर मंडळी, शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि शेवटचं म्हणजे ब्लँकेट, तर ते सुद्धा आम्ही घेतलेलं आहे.
हे बघा.
आणि ओवी, तुला मजा आली की नाही?
जाम आली पण थकली.
थकली पण तेवढीच ना. ठीक आहे, चालेल मंडळी, भेटूया आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय. टेक चॅनलबद्दल बोल जरा.
लाईक करा, सबस्क्राईब करा अँड शेअर करा.